सुकल्यावर दिसेल हा कलर आपल्याला. आता ओला असल्यामुळे काही दिसत नाहीये, पण सुकल्यावर हा कलर दिसेल. तर या ठिकाणी आपण आलो आहे देववाड्यामध्ये आणि देववाड्यामध्ये बंटी भेटले आपल्याला आणि बंटीला आपण कलर.
हो दे
तर हॅपी होली बाबा, हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली बाबा, हॅपी हर्षदचे फो. आयुष्यात माका गोरो होऊची इच्छा होती म्हणून भावान पांढरो कलर घेऊन येतो.
महेशने आता इकडे बसून बसून मांडोळे कसे काढतात ते पहा. इकडे तीन चार तरी बाटल्या इथे काढलेले आहेत मांडोळे.
तुका बाई व्हिडिओ कडे पाहिलं नाही केला.
तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan म्हणजे सहज स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने. आज आहे Rang panchami. आज रंगपंचमीच्या निमित्त मी आहे मालवणमध्ये. काल तुम्ही बघितला ती होळी आमच्याकडे कशा प्रकारे असते ती. आणि आज माझ्यासोबत आहे पराग दादा, मी आणि कमलेश. आम्ही तिघही असतो. काल गेल्या वर्षी सुद्धा बरेच मित्रमंडळी होते, पण यंदा आपण थोडेसे कमी आहोत. एका एकाला उचलायचं आहे आणि ती रंगपंचमी साजरी करायची आहे. तर कशा प्रकारे रंगपंचमी आम्ही साजरी करतो मालवणमध्ये ते पाहूया. आणि त्यानंतर आपण चिवला बीचवर आपण आंघोळीसाठी जाणार आहोत. या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला आता जाऊया आपण थेट चिवला बीचवर आणि जो आजूबाजू मालवणमध्ये जी रंगपंचमी कशा प्रकारे असते ते पाहूया. चला, या ठिकाणी दुसरा मित्र आहे, त्याला सुद्धा आपण घेतलेला आहे इकडे आणि तोही सुद्धा आपल्यासोबत येतोय रंगपंचमी खेळण्यासाठी आणि एकत्रित आपण जाणार आहोत. आपण बाजारामध्ये आहोत मालवणच्या आणि कमलेश दोस्ताला एक कलर लावतो इकडे. दुकान असल्यामुळे आपण त्याला काही रंगवत नाही आहोत. या ठिकाणी कमलेशचा मित्र मंदार, त्याला आपण रंगवतो इकडे बाजारामध्ये. हॅपी होली मित्रा.
थांबा आता मी लावतो तुमका बाई, माझ्याकडे सुद्धा.
त्याच्याकडे सुद्धा आहे इकडे कलर.
डोळ्यात घाल नको, बाकी खडे होता.
आता तुला सुद्धा रंगवतो.
हॅपी होली बाबा, हॅपी होली दादा.
किती लांब पळ आता आम्ही
चला आपण ह्या बाजारमधून आपण पुढे जातोय.
बाहेर ये, बाहेर ये. कमी धोका होतोय, खाली ये.
तर या साईडला सगळे कमलेशचे दोस्त आहेत.
अरे चेहरा लावतो, लागलं तर लावतो.
तर या ठिकाणी डीजे आहे इकडे मालवणमध्ये. ते लहान मोठी मंडळी ते करतात बघा इकडे. आपला मित्र वैभव आहे, त्याला आपण रंग लावतोय, त्याला डीजे लावलेला आहे इकडे. हे, हे. आपल्या भावाचा हा डीजे आहे, हा सगळा सेटअप आहे इकडे त्याचा. हॅपी होली भावा, happy Holi, happy Holi, enjoy. ठिकाणी नितेश दादा आहे आपल्यासोबत आणि ब- पहिल्या नाक्यावर आपल्याला भेटलेला आहे. गाडी एकदम सुपर फास्ट आणि डनकॅट केलेली आहे याने, मॉडिफाय. त्याची नसेल, मित्राची असेल.
मित्राचीच आहे, मित्राचीच आहे.
ए वंदार, हॅपी होली वा. आपल्यासोबत दिनेश आहे इकडे.
जर जर मला भाई
तर या ठिकाणी सिल्वर कलर जो असतो तो कसा प्रकारे लावतात तो पहा इकडे. सुकल्यावर दिसेल हा कलर आपल्याला. आता ओला असल्यामुळे काही दिसत नाहीये, पण सुकल्यावर हा कलर दिसेल. तर या ठिकाणी आपण आलोय रॉक गार्डनच्या तिकडे आणि रॉक गार्डनच्या तिथे आपल्याला प्रशांत भेटलेला आहे. तर प्रशांतला आपण कलर लावण्यासाठी आलो, दरवर्षीप्रमाणे खास आलो इकडे. तर या ठिकाणी आपण आलो आहे तर देववाड्यामध्ये आणि देववाड्यामध्ये बंटी भेटले आपल्याला आणि <laughs> बंटीला आपण कलर.
हो दे.
तर हॅपी होली बाबा, happy Holi, happy Holi,
happy Holi बाबा, हर्षदचे फो. परत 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 बोल. आयुष्यात माका गोरो होऊची इच्छा होती म्हणून भावान पांढरो कलर घेऊन ये.
happy Holi बाबा, हॅपी होली.
हॅपी फोदे याचे फोदे.
देवड्याची रंगपंचमी कशा प्रकारे असते ते पाहूया इकडे.
फेल झालेले आहे तिकडे. दगड सुद्धा जड आहे इकडे. तर तो हा दादा आहे, तो आपलं शक्ती प्रदर्शन दाखवेल हा दगड उघडण्यासाठी.
भावा शाबास भावा.
दादाने मस्त केला इकडे. पण आता आलोय चिवला बीचवर आणि चिवला बीचवर तुम्ही पाहू शकता इकडे बरेच जण आलेले आहेत पोहण्यासाठी आणि आपण सुद्धा चाललेलो आहोत. तर आता आपण मेन ठिकाणी जातोय. आपण चिवला बीचच्या एंट्रन्स आहे तिकडे. पर्यटक पण आहेत, इकडची लोकल लोक सुद्धा आलेली आहेत रंगपंचमीचा आनंद घेताना इकडे तुम्ही पाहताय. इकडे आता कमलेश आतमध्ये चाललाय, परागाला पण आपण शोधतोय, पण इथे एवढी मंडळी जमली आहेत ना तर आपल्याला शोधायला त्रास होतोय की आपली मंडळी कुठे कुठे आहेत ती. ए दिनेश, तर या ठिकाणी आपल्यासोबत दिनेश आहेत बघा, तिकडे भेटलाय. आणि असे मित्रमंडळी इथे जमलेले आहेत, इथे लोकल आहेत, पर्यटक सुद्धा आहेत आणि इथे मनमुरादपणे आंघोळीचा आहे ते आनंद लुटताय तिकडे. तर मंडळी आपल्यासोबत आहे आता महेश आहे. तर महेशने आता इकडे बसून बसून मांडोळे कसे काढतात ते पहा. इकडे तीन चार तरी बाटल्या इथे काढलेले आहेत मांडोळे.
ए मांडोळे, मांडोळ्याची पार्टी, संध्याकाळी मांडोळ्याची पार्टी, सगळ्यांका मांडोळ्याची पार्टी.
तर या ठिकाणी की दादा किती वेळ झाला तुला इकडे मांडोळे शोधून शोधून?
पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं असतील, पंधरा मिनिटं.
हा, एका पंधरा मिनिटामध्ये मांडोळे कसे काढतात, कशा प्रकारे गोळा करतात ते पहा. तर दादा हे आतमध्ये आत लपलेले असतात बरोबर? म्हणजे केवढ्या डीपला भेटतात या गोष्टी?
बाटली समोर बघ.
जास्त नाही, थोडस बोटभर खणलं.
मजा
ओके, म्हणजे वर वर काढल्यावर हे बघा असं असे.
मजा.
ओके, आणि त्यानंतर आपण ही रेसिपी सुद्धा करू शकतो आणि खाऊ पण शकतो. ओके ओके चालेल.
मांडवायचं सार, मांडवायचं
काय ते?
चांगलं सी फूड आहे.
ओके ओके चालेल. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही चिवला बीचवर येऊन स्वतःही काढू शकता आणि घरी नेऊ शकता.
हो, चाळण घेऊन ये, चाळण घेऊन यावा एक.
येताना मात्र चाळण मात्र घेऊन या. ए बबन्या, come to Chivla beach.
Happy Holi.
हे ठिकाणी लोळून माखून आलेला आहे तो म्हणजे आपला सिद्धेश स्ट्रॉम, आपण ओळखत असाल इकडे. याचे व्हिडिओ सुद्धा खूप ट्रेंडिंगला चालतात आणि खूप आहे. आणि अशा तऱ्हेने बाबा हॅपी होली.
तुका बाईने व्हिडिओ कडे पाहिलं नाही केला.
तर सॉरी, अशा ठिकाणी थोडीशी कॉमिक मजा होत असते आणि हे असे लागू नका तुम्ही.
तर अशी बात खूप कॉमिक होत. भांडी फिरतात ती, अल्युमिनियमची भांडी फिरतात ती बघ.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे जी जर्मनची भांडी आहे ती कशा प्रकारे आहे ते इकडे जात आहेत इकडे. हॅपी होली बाबा, हॅपी होली. आणि अशा तऱ्हेने ह्यांनी बसून बसून इथे चार पाच बाटल्या काढलेल्या आहेत, मांडोळ्या आतमध्ये भरल्या आहेत. खूप धन्यवाद भाई. नमस्कार मित्रांनो, आता फायनल लॉग इन करायची वेळ झाली आहे. मी आता चिवला बीचवर आहे आणि आता आंघोळ वगैरे करून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे. आणि जिथे सकाळी तुम्ही मगाशी पब्लिक बघितलेला तेव्हा खूप जास्त होती आणि आता कोण नाही, कारण चार वाजलेले आहेत. मगाशी तुम्ही बघितलात की महेश आणि त्याचे जे दोस्त होते ते मांडोळे काढत होते. तर आम्ही सुद्धा आंघोळ वगैरे करून झाली तेव्हा आपण सुद्धा मांडोळे काढलेले आहेत. इथे ते दोन बाटल्या आम्ही काढल्या ते बघा, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि ते आम्ही मांडोळ्या घेऊन आम्ही घरी जाणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याची कढी करणार आहोत. तर ह्या या गोष्टी आजच्या रंगपंचमीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितल्या असेल. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.